पुढची बातमी आहे नागपूरमधून. Nagpur Metro एक तासापासून बंद झाली आहे. मेट्रो बंद पडल्यानं नागपूरकर रखडले आहेत. खापरी ते ऑटोमोटिव्ह चौक या रुळावरील तांत्रिक बिघाडाने Nagpur Metro बंद झाली आहे. विद्युत तारेत बिघाड असल्यामुळे नागपुरातील मेट्रो बंद झाली आहे. तासाभरापासून मेट्रो बंद आहे, त्यामुळे नागरिक रखडले आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत जोडलेले गेले आहेत हितेश मेश्राम. हितेश, या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच अदिती, बघितलं गेलं तर नागपूरमधील मेट्रो जे आहे एक तासापासून बंद पडलेली आहे ही आपल्याला माहिती मिळाली आहे आणि त्या अनुषंगाने जे तांत्रिक बिघाड झालेले आहेत त्यामध्ये ओव्हर ओव्हर हेड जे वीज वाहिनी असते, मेन जी वीज वाहिनी असते ती वीज वाहिनी तिथून वीज सप्लाय होणं जे आहे ते बंद झालेलं आहे आणि त्या तांत्रिक महत्वाच्या तांत्रिक कारणामुळे जे आहे ही जी खापरी ते ऑटोमोटिव्ह चौक पर्यंतचा जो पल्ला आहे तो पूर्ण बंद पूर्णपणे बंद झालेला आहे आणि तिथून कुठलीही मेट्रो दुसऱ्या बाजूने अप अँड डाऊन चालू आहे, मात्र एक रूट तिथं पूर्णपणे बंद असल्याची माहिती आपल्याला मिळत आहे. आणि त्यामुळे या आता ही संध्याकाळची वेळ आहे आणि प्रवाशांचा घरी जाण्याचा जो मार्ग असतो आणि तोच बंद पडल्यामुळे कुठेतरी प्रवाशांना जे आहे त्रास व्हायला इथे आपल्याला पाहायला मिळत आहे. आदिती.
धन्यवाद हितेश दिलेल्या या माहितीसाठी.